थोडं खाली घ्या माईक खाली. हा हा. आज चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आम्ही आज सगळे या पक्षाचे भाजपचे कार्यकर्ते, आमचे सगळे आर पी आयचे कार्यकर्ते, हे सगळे आम्ही आज अभिवादन करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि दरवर्षीच आम्ही अभिवादन करायला येतो. यावर्षी विशेषत्वाने सामाजिक न्याय या खात्याची मंत्री म्हणून मी आज इथे आले आणि मला गेली चार महिने या ह्याच्यामध्ये काम करायला मिळाले आणि त्यामुळे मला आज इथे येताना बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे समाजापर्यंत शेवटच्या स्तरापर्यंत पोचवण्यासाठी आपण काय करू शकतो याचे सगळे चार महिन्यासाठी मी प्लॅनिंग करत होते आणि त्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये बार्टी असेल, आर टी असेल, या सगळ्यांच्या माध्यमातनं आपण जे सामाजिक न्यायतर्फे ज्या ज्या योजना या उपेक्षित वर्गासाठी करतो आणि बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की माझा समाज हा मूळ सगळ्या समाजाच्या प्रवाहात यायला पाहिजे, मिसळायला पाहिजे, सगळ्यांनी समता बंधुभाव झाला पाहिजे, तर ह्या सगळ्या माध्यमातून हा समाज कसा या मूळ प्रवाहात येईल आणि उच्च बनेल याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातात. आज बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे आणि आपण फक्त याच विषयात बोलावं.
एसटीचा प्रश्न मार्गी लागला का? एसटी एसटी कामगारांचा प्रश्न मार्गी लागला का? का त्यांचा प- पगार जी आहे ती कपात झाली होती?
मी ते सांगितलं, आज जयंतीनिमित्त फक्त आंबेडकरांविषयी बोलूया, बाकी सगळ्या खात्यासाठी मी तुम्हाला वेगळी बाईट देईल, कारण माझ्या सगळ्या खात्यासाठी तुमच्याकडे.
आंबेडकरांचा
जेव्हा सत्ताधारी जे आहेत ते त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहे, जेव्हा त्यांचे गृहमंत्री म्हणतात की संविधान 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 ये ये फॅशन बन गया है, म्हणजे एवढ्या अशा पद्धतीत ते संविधान आणि बाबासाहेबांचा तिरस्कार जर करत असतील तर आज काँग्रेस पक्षावर आणि बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक देशातल्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपण ही लोकशाहीची चळवळ, लोकशाहीची चा जो दीप आहे तो जिवंत ठेवला पाहिजे, अखंड ठेवला पाहिजे. आणि संविधानाला आपण या भाजपला, जो भाजपनी जेव्हा चारशे पारचा नारा दिला होता तेव्हा कोणाला माहिती होतं, कोणाला वाटलं होतं की तो संविधान बदलण्यासाठी तो नारा दिला होता, पण ही त्यांची जी का, कांड होतं ते लवकरच उघड पडलं. पण जोपर्यंत काँग्रेस आहे, जोपर्यंत ह्या देशातला प्रत्येक माणूस जो बाबासाहेबांवर वर विश्वास ठेवतो, बाबासाहेबांना मानतोय, संविधानावर विश्वास ठेवतो, जोपर्यंत तो विचार जिवंत आहे तोपर्यंत आम्ही संविधानाला हात हात काय बोट पण लावू देणार नाही. हा दृढ संकल्प आज आम्ही या ठिकाणी घेतोय. बाबासाहेब हे सगळ्यांसाठी होते, फक्त आपल्या देशात नाही, हे जगासाठी होते. त्यांचे विचार आज जगभरात प्रत्येक देशात जिथे हिटलरशाही चालू आहे, मग ती अमेरिका असेल, रशिया असेल किंवा आपला देश असेल, सगळीकडे हिटलरशाही एक प्रकारची चालू आहे. आणि असं जर असेल तेव्हा बाबासाहेबांचे विचार हे अतिशय महत्त्वाचे आहेत. आपलं संविधान जे अनेक देशाचे वेगळे वेगळे संविधानाचे छोटे छोटे तुकडे घेऊन संविधान बनले, हे ज्वलंत हे जिवंत आहे अजूनही आपलं संविधान. पण आज संविधानातले वेगवेगळे जे फंडामेंटल राईट्स आहेत ते उद्ध्वस्त करायला निघालेत. आपण बघतो, तुम्ही पत्रकार आहात, तुमचे देखील अधिकार सरकारने दाबून ठेवलेत, खेचून घेतलेत. कोणी काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एक एक आचार्य अत्रेंचा काळ होता जेव्हा प्रत्येक राज्यकर्त्यांबरोबर बद्दल ते विनोद आणि टिप्पणी करायचे, पण कधी ह्या स्तराला जाऊन आलं नव्हतं. आज आपण दिसते ती व्यासपीठच राहिली नाहीये. जी व्यासपीठ आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली ती व्यासपीठ राहिली नाहीये. काही ह्यांच्या विरोधात बोललं तर लगेच फोडाफोडी चालू होते. पण जो मूळ विषय आहे शेतकऱ्यांचा असेल, बेरोजगारांचा असेल, आज सोलापुरात पाण्याचा एवढा मोठा प्रश्न निर्माण झालाय, त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाहीये. जेव्हा महापालिकेत इलेक्शन होत नाही तीन तीन वर्ष, तेव्हा संविधानाचा मोठा अपमान होत असतो, कारण का ती संविधानाने दिलेली ही व्यवस्था आहे जी आपण पाळायला पाहिजे. पण हे सरकार, मग ते केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, ते संविधानाला मानत नाही. ते संविधानामध्ये दिलेले जे काही अधिकार आहेत ते लोकांकडून हिसकावून घेत आहे आणि हळूहळू आपलं देश हिटलरशाहीकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत. पण आम्ही होऊ देणार नाही. इथे जर कोणाची हुकुमशाही असेल तर ती लोकांची हुकुमशाही आहे जी आपल्याला बाबासाहेबांनी दिली, त्याला लोकशाही म्हणतात. आणि संविधान हे सर्वश्रेष्ठ आमचं आहे, ज्याचं आम्ही रोज वंदन करतो, ज्याला ज्याचं पूजन करतो. आणि त्या संविधानाला आणि त्या बाबासाहेबांना आज मी सलाम करते आणि जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.